गावाकडच्या करामती, अरे गावाकडच्या करामती, बघा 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 गावाकडच्या करामती.
अरे अजून कशी नाही आली रे बाहेर ती?
पण काही म्हणा राव, आयटम एक नंबर दिसतंय.
हा.
हो शेठ, असं आयटम बिटम नका ना बोलत जाऊ, चांगल्या घरची पोरगी आहे ती. नाम्या, तुझी सगळी लपडी मला माहित आहे, जाऊन सांगेन मी मोहिनीला.
हा. नको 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 लागले नको.
आणि काय हो, खरंच पेपर वाचताय का त्या पेपर मधल्या नटींचे फोटो बघत बसताय?
म्हणजे आता इतकी वर्ष तुझं ते थोबाड बघून बघून कंटाळा आलाय, म्हणून जरा चांगल्या चांगल्या नट्या बघून जरा फ्रेश व्हायचं.
मोहिनी, बघितलं का तुझा मामा कसा करतोय मला?
पण मोहिनी, मला असं वाटतंय तू ह्या गावातल्या पोरांच्या पासून आता थोडस सावध राहा.
अच्छा,
मला पण खूप आवडते थंड हवा.
हा,
मस्त वाटतंय ना?
खूप छान वाटतं मला पण. असं थंड हवेच्या ठिकाणी कोणीतरी प्रेमानं कविता बोलावं असं वाटतं मला.
फारच रोमॅन्टिक आहात हा तुम्ही.
हा, हाय हाय तसा रोमॅन्टिक, पण काय रोमॅन्टिक एकटं करून फायदा नाही ना, कोणतरी पाहिजे ना सोबतीला.
अहो तुम्ही किती छान आहे, सगळ्यांची मदत करता. मला पण खूप आवडता तुम्ही.
ओके, विचारतोच मग मी. चला, bye bye madam, tata, bye bye.
Gavakadchya Karamati ही संपूर्ण वेब सिरीज पाहण्यासाठी आपल्या बॉन्ड फिल्म्स अँड प्रोडक्शन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तळमळतोय दिन राती, पोरी बाई झुरतोय कोणी, तळमळतोय दिन राती. गावाकडच्या करामती, अरे गावाकडच्या करामती, बघा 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 गावाकडच्या करामती.